येते आणि आज तुमच्या समोर बोलायला उभा आहे. मी माझं दुर्भाग्य एकच समजतो की रयत शिक्षण संस्थेमध्ये मला शिकण्याची संधी मिळाली नाही. ताकारीमध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर शिक्षण संस्थेच्या हायस्कूलमध्ये मी शिकलो, पण त्या संस्थेचे संस्थापक एम ए पाटील हे मात्र रयतेचे संस्थापक आदरणीय अण्णांच्या विचारांचे पाईक होते आणि त्यामुळं ते संस्कार आणि तो वसा मात्र जपण्याचं काम आज अखेर करावंसं वाटतं. ज्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शिकत आलो आणि आज तुमच्या समोर उभा आहे. विद्यार्थी मित्रांनो, लहान तुमच्या एवढा होतो त्यावेळेला असाच बसायचो, पाहुणे यायचे हायस्कूलमध्ये, बोलायचे, सांगायचं, वाटायचं आपणही काहीतरी बोलावं, आपणही बोलतं व्हावं, आपण महापुरुषांच्या बद्दल सांगावं, आपण तसं वागावं, आपणही काहीतरी असं काम करावं. पण त्यावेळेला ते बळ, ती प्रेरणा, तो पाठिंबा मिळणं हे फार महत्वाचं होतं. आणि तो पाठिंबा, ते बळ, ती प्रेरणा, ते मार्गदर्शन जर कुठं मिळत असेल तर आपल्याला या शाळांमध्ये मिळतं. आपण घडतो. आज या मुलीला इतकं सुंदर असं पाठबळ मिळालेलं आहे. आपण सगळेच किती मंत्रमुग्ध झालो ना तिचं गाणं ऐकून. आज कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहोत. खरं तर महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी आपण साजऱ्या करतो. अण्णांच्या जयंतीचा दिनांक, अण्णांच्या पुण्यतिथीचा दिनांक हा आम्ही लक्षात ठेवलाच पाहिजे. जे महामानव आहेत त्या महापुरुषांच्या जयंतीचा, पुण्यतिथीचा दिवस आमच्या लक्षात राहिलाच पाहिजे. पण विद्यार्थी मित्रांनो, त्या पुढे जाऊन केवळ दिनांक नाही तर त्या निमित्तानं त्यांच्या विचारांचं, त्यांच्या कर्तृत्वाचं आणि त्यांच्या कार्याचा गौरव, त्यांच्या कार्याचे पाईक होण्याची जबाबदारी देखील आमची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज रयतेच्या वटवृक्षाच्या छायेमध्ये शिकून बाहेर पडलं पडले आणि अगदी आकाशाला गवसणी घालणारे विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेने घडवले. पण या निमित्तानं मला एक सांगावंसं वाटतं, निजामानं पुणे लुटलं तेव्हा थोरले माधवराव पेशवे पुण्यात नव्हते. जेव्हा ते पुण्यात आले तेव्हा नाना बापू रामशास्त्रींना त्यांनी बोलावून घेतलं आणि सांगितलं की निजामानं ज्यांचं ज्यांचं जे जे काही लुटलं असेल त्याची नुकसान भरपाई खुद्द पेशवे करून दे. बर, पण हे करून देत असताना आमचा सारा खजिना रिकामा झाला तरी चालेल, तरीही नुकसान भरपाई करून देता आली नाही तरी आमचा सोन्याचा देव्हारा देवा सकट बाहेर काढा, आणि तरीही नुकसान भरपाई करून देता आली नाही तर खुद्द आमचा लिलाव करा, पण रयतेचं रक्षण करा. हो, असा विचार सांगणारे पेशवे देखील महाराष्ट्रानं अनुभवले बरं. खरं तर मी असं म्हणेन, त्याही अगोदर एक दूरदृष्टी लाभलेलं नेतृत्व महाराष्ट्रानं अनुभवलं, ज्यांना आपण अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणतो ते छत्रपती शिव शिवाजी महाराज. शिवरायांच्या दूरदृष्टीतून हे स्वराज्य उभारलं गेलं.
गडावर संध्याकाळी पूर्वी लाईटची विजेची सोय नव्हती आणि अशा काळामध्ये सगळ्या मावळ्यांना, त्या किल्लेदारांना राजे सूचना देत की रात्री झोपताना गडावरील तेलाचे दिवे असायचे ना, वाती आपण तेलाच्या लावतो, ते सगळे दिवे मालवून झोपा. याचं कारण एकच असायचं की जर दिवा तसाच राहिला तर त्या तेलाच्या वातीच्या वासानं एखादा उंदीर यायचा. तो उंदीर जर आला तर ती पेटती वात तशीच घेऊन पळू लागायचा आणि पळता पळता त्या पेटत्या वातीनं गवताची एखादी गंज पेटायची. गवताची एखादी गंज पेटली तर गवत जळून जाईल. गवत जळालं तर गाई गुरांना चारा कुठला मिळणार? आणि गाई गुरांना चारा जर मिळाला नाही, गाई गुरं दूध कशी देणार? गाई गुरांनी दूध दिलं नाही तर आमच्या मावळ्यांना दूध कसं मिळणार? आणि मावळ्यांना दूध मिळालं नाही तर हे स्वराज्य कसं उभं राहणार? हा दूरदृष्टीचा विचार हा छत्रपतींनी त्या काळात मांडला, ज्या आवेशानं मांडला, ज्या दूरदृष्टीनं मांडला, म्हणून मित्रांनो स्वराज्य उभं राहिलं. रयत शिक्षण संस्था उभा राहण्यापाठीमागची प्रेरणा काय होती? खरं तर अण्णांचा जन्म, अण्णांचं कार्य काय आहे हे आपल्याला माहित पाहिजे. अण्णांचा मृत्यू दिनांक तुम्हाला मला सर्वांना पाठ आहे. पण आज या निमित्तानं जी काही मिनिटं तुमच्या समोर मी चर्चा करणार आहे, बोलणार आहे, मला एका वेगळ्या विषयानं तुमच्याशी बोलायचं आहे. रयत शिक्षण संस्थेच्या या वटवृक्षाच्या छायेमध्ये आम्ही नेमकं काय शिकावं? रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अण्णांनी नेमकी नेमकं काय शिकवलं हे लक्षात घ्या. होय, आम्ही अण्णांना का वंदन करतो, आम्ही महापुरुषांना का वंदन करतो आणि का करायचं? रयतेचं लावलेलं रोपटं त्याचं रूपांतर वटवृक्षात झालं असं आम्ही नेहमी म्हणतो. अहो, पण या वटवृक्षात रूपांतर होण्यापाठीमागची जी यातना होती आणि मग वटवृक्ष हा झाल्यानंतर रयतच्या प्रत्येक शाखेमधून मी काय म्हटलं की रयतेच्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आम्ही नेमकं काय शिकावं हे जर आम्हाला कळलं, आजच्या पिढीला कळलं तर खऱ्या अर्थानं अण्णांच्या या रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेला खरा अर्थ आहे. आज या ठिकाणी जी मान्यवर मंडळी बसलेली आहेत, आदरणीय दादा असतील, मार्गदर्शक आमचे भाऊ असतील, कारण अण्णांनी ज्या यातना सोसल्या, ज्या यातना भोगल्या, आज हे लोक रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेमध्ये प्रमुख वाटेकरी आहेत. आज यांच्या पूर्वजांनी जे काही योगदान दिलं आणि म्हणून माळ रानाचं देखील, कारण अण्णा नेहमी म्हणायचे ना की तुम्ही मला जमीन द्या, त्याचं सोनं मी करतो. आणि खऱ्या अर्थानं अण्णांनी अगदी माळ रानाचं देखील सोनं करून दाखवलं. विद्यार्थी मित्रांनो, रयतेच्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आपल्याला नेमकं काय शिकायचं आहे? पण यापूर्वी अण्णांनी रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेच्या पाठीमागं कुणाची प्रेरणा घेतली होती हेही लक्षात घ्या. म्हणजे अण्णांचे गुरु नेमकं कोण होते असा प्रश्न कधी आपल्यालाही पडला पाहिजे. गुरुविना कोण दाखविलं वाट. बघा, आज तुम्ही इथं, मी इथं बोलतोय, माझे कोणीतरी गुरु होते. तुम्ही येता पुढं धाडस करता, बोलता, एखादं काम करता, शाळेपासून तुमचे गुरु आहेत. पण अण्णांनी रयत शिक्षण संस्था का स्थापन केली? कोणत्या प्रेरणेने अण्णा प्रेरित झाले होते? याचा जर अभ्यास करायचा असेल तर अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगेन, एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये आपण जर गेलो तर आपल्या लक्षात येईल की एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जो काळ होता हा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराने अगदी भारून गेलेला काळ होता. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून उच्च वर्णीयांपेक्षा बहुजन समाजातली मुलं शिकली पाहिजे, कारण या समाजातली बहुजन समाज जर शिकला तर खऱ्या अर्थानं देश प्रगतीपथावर जाईल. आणि म्हणून सार्वजनिक सत्यधर्म मांडला तो महात्मा ज्योतिबा फुले यांनी आणि सत्यशोधक समाजाच्या स्थापनेतून त्या माध्यमातून जे काम केलं, समता आणि समानता यातील फरक महात्मा ज्योतिबा फुले यांनी मांडला. मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो समता आणि समानता म्हणजे काय. आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जातं समता, आपण संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये म्हणतो की नाही समता आणि समानता. पाच मुलं आहेत आणि त्या प्रत्येकाला एक एक भाकरी दिली, पाच मुलांना पाच भाकऱ्या, बाळांनो ही झाली समानता. पण त्या पाच मुलांपैकी दोन मुलं अशी आहेत की ज्याला जास्त भूक लागली, जास्त भाकरीची गरज आहे. दोन मुलं अशी आहेत त्याचं पोट भरलेलं आहे, तर त्या दोन मुलांच्या ऐवजी त्या गरजू मुलांना ती भाकरी देणं ही झाली समता. आणि ही समता जर समाजामध्ये प्रस्थापित करायची असेल तर बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी आपण उभं राहिलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराची प्रेरणा ही सर्वप्रथम अण्णांनी घेतली आणि अण्णांनी सत्यशोधक समाजाचं काम देखील केलं. आणि मला वाटतं म्हणूनच काले या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. कोणत्या प्रेरणेतून झाली? महात्मा ज्योतिबा फुलेंच्या प्रेरणेतून झाली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिबा फुले अगदी तळमळीनं बोलायचे. पण एका जैन समाजामध्ये जन्माला आलेला एक विद्यार्थी, आडनाव पाटील, पण जैन समाजातलं वातावरण आणि त्यांचं वागणं राहणीमान हे अगदी पूर्णपणे वेगळं. पण अशा वातावरणामध्ये बहुजन समाजासाठी लढणारा, स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करणारा माणूस, ज्यांनी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत केवळ आणि केवळ बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विचार केला, ते म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. खरं तर कर्मवीर अण्णांचा जन्म हा कोल्हापूर जिल्ह्यात, कुंभोज त्यांचा जन्म गाव. पण अण्णांच्या मनाची आणि शरीराची जडणघडण जी खऱ्या अर्थानं झाली ती कोल्हापूर जिल्ह्यातच झाली. आणि ज्या काळी ही जडणघडण झाली तो काळ होता छत्रपती शाहू महाराजांचा. आणि हे दुसरं व्यक्तिमत्व असं होतं की ज्या व्यक्तिमत्वाचा हेतू देखील महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना, तो उच्चवर्णीय असेल, मध्यमवर्गीय असेल, इतर कोणत्याही वर्गातला असेल, पण सर्वप्रथम बहुजन समाजातील विद्यार्थ्याला प्राथमिक शिक्षण सक्तीचं मोफत मिळालं पाहिजे आणि त्यासाठी वाटेल ते ही भूमिका घेतलेला एक लोकराजा म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्याकडे पाहिलं जातं. आणि हा सगळा अनुभव अगदी लहानपणापासून कर्मवीर अण्णा पाहत होते. या जडणघडणीमध्ये कोल्हापूरच्या या वातावरणाचा रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनामध्ये एक महत्वाचा वाटा आहे असं आपण म्हणू. आणि म्हणूनच वसतिगृहांची स्थापना आणि वसतिगृहांच्या माध्यमातून रयत